Good morning student. कालच्या पिरियडमध्ये आपण बघितलं की माशेलकर यांना शिक्षणाची किती आवड होती आणि त्यांच्या आईलासुद्धा शिक्षणाची किती आवड होती, म्हणजे मुलांनी शिक्षण घेतल्या पाहिजे यासाठी किती आटापिटा होता. लेखक सहा वर्षाचे असताना त्यांचे वडील मरण पावले, तेव्हा ते आपलं माशेल हे गाव सोडून कुठे आले? मा मुंबईच्या गिरगाव या ठिकाणी राहायला आले. पण राहायला आले, नुसतंच राहायला येणं म्हणजे काही सुधारणा आहे का? नाही. त्यांची परिस्थिती हलाख्याचीच होती. हलाख्याचीमध्ये म्हणजे खूप गरिबाची होती. दा दा दारिद्र्याशी संघर्ष करावं लागत होतं त्यांना. दरिद्री दारिद्र्य होतं त्यांच्या, दरिद्री नव्हती. दरिद्र आणि दरिद्री आणि दारिद्र्यमध्ये खूप फरक आहे. दारिद्र्य रेषेच्या खाली म्हणजे गरिबीच्या खाली आणि दरिद्री म्हणजे एखाद्या याच्यात विकारपणा लागतो. हां, तसं म्हणजे खूप एटीत राहणारे जे असे काही काही विचार करतात आणि त्यांना दारिद्र्य दरिद्री लागते तशी. ठीक आहे, तर तिथपर्यंत बघितलं. आणि त्यांना शाळेची फी भरावी लागत असल्यामुळे त्यांना कोणत्या शाळेत जावं पण जा म्हणजे त्यांना ॲडमिशन पण मिळत नव्हती. फी भरणं शक्य नसल्याने ते कोणत्या शाळेत जावं असा त्यांना प्रश्न आला. असं असतानाच त्यांच्या आईने कधी धीर सोडला नाही आणि ती खचलीसुद्धा नाही. असं असतानाच त्यांचे मामा जे माशेलला त्यांच्यासोबत राहत होते ते सुद्धा त्यांच्यासोबत त्यांच्या मदतीला आले. आता मामांच्या मदतीने त्यांना खेतवाडीतील एका प्राथमिक शाळेत प्रवेश मिळाला. कोणाला? लेखकांना त्या खेतवाडीत एका ठिकाणी प्रवेश मिळाला. ते प्रवेश मिळाला तेव्हा त्यांची परिस्थिती, जी शाळेची परिस्थिती, जी महानगरपालिकेची शाळेची परिस्थिती होती ती लेखकांप्रमाणेच होती. म्हणजे काय, हलाख्याची होती. पायात चप्पलही नाही, पायात चप्पलही घालायला नव्हती. अशा परिस्थितीत लेखकांची शाळा सुरू झाली. वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत मला म्हणजेच लेखकांना अनवाणीच राहावं लागलं. पुढे शालेय शिक्षण शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर जेव्हा हायस्कूलमध्ये प्रवेश घेण्याची वेळ आली त्यावेळी आणखी एक मोठं संकट समोर आलं. जेव्हा हायस्कूलमध्ये शिक्षण घ्यायचं होतं तेव्हा शिक्षण घ्यायची वेळ आली तेव्हा पुन्हा एक संकट त्यांच्यासमोर आलं. ते कोणतं? त्यावेळची हायस्कूलची फी, प्रवेश फी एकवीस रुपये होती. किती होती? एकवीस रुपये होती. हायस्कूलची प्रवेश फी एकवीस होती. पण आमच्याकडे आमच्याजवळ एवढे पैसे कुठून येणार, नाही का? त्या त्यांच्या काळात एकवीस रुपये पण खूप महाग म्हणजे खूपच जास्तीचे होते. पण आमच्याकडे एवढे पैसे कुठून येणार? प्रवेश फी भरणे शक्य नसल्यामुळे आता माझे शिक्षण थांबणार असे वाटू लागले. आता महानगरपालिकेचे शिक्षण शाळा संपली म्हणजे त्याचं वर्ग संपले तेव्हा त्यांना हायस्कूलमध्ये जायचं होतं. तर हायस्कूलची फी होती एकवीस रुपये, पण तेवढेसुद्धा पैसे लेखकांजवळ नव्हते. म्हणून लेखक म्हणतात की ती फी भरणे शक्य नसल्यामुळे आता माझे शिक्षण थांबणार असे वाटू लागले. पण माझ्या आईने धीर सोडला नाही.
माऊली मदतीला धावली आणि माझ्या प्रवेश फीची व्यवस्था झाली. पण तोपर्यंत गिरगावातील त्यावेळच्या नामांकित शाळांमधले प्रवेश बंद झाले होते. जेव्हापर्यंत त्यांच्याकडे फीची व्यवस्था त्यांच्या आईने केली तोपर्यंत गिरगावातील त्यावेळचे नामांकित शाळेमधले म्हणजे प्रसिद्ध, हां प्रसिद्ध रेप्युटेड स्कूल जो म्हणतो त्या नामांकित शहरामधले प्रवेश बंद झाले होते. अखेर युनियन हायस्कूलमध्ये मला प्रवेश मिळाला. शेवटी युनियन हायस्कूलमध्ये त्यांना प्रवेश मिळाला आणि माध्यमिक शिक्षणाचा पुढील टप्पा सुरू झाला. अनेक अडचणींमधून मी जमेल तेवढा अभ्यास करत होतोच, पण त्या छोट्याशा खोलीतील जागा अपुरी पडायची. त्या छोट्या चाळीत राहायचे, कोणत्या मालती निवासमध्ये राहायचे, एकच खोली असायची, पण त्यांचा अभ्यास त्या खोलीत अपुरा पडायचा. अभ्यासाला पूरक वातावरण नव्हते. अभ्यासाला जो पूरक वातावरण असते ते वातावरण नव्हते. मात्र त्याही वातावरणात त्या एवढूशा खोलीत अभ्यास करणे म्हणजे वातावरण, अभ्यास करायला वातावरण पण खूप आवश्यक असते, ते वातावरण नव्हते. मात्र त्याही वातावरणात मी जिद्दीने अभ्यास करत राहिलो. परंतु आता मार्ग नसल्यामुळे किंवा ऑप्शन नसल्यामुळे त्यांना त्याच वातावरणात त्याच खोलीत अभ्यास करावा लागला आणि परीक्षेत चांगलं यश मिळत गेलं. अभ्यास हा कुठेही होत असतो असं म्हणतात ना, ते खरंच आहे. या युनियन हायस्कूलमधले शिक्षक त्यांची सेवाभावी वृत्ती, विद्यार्थ्यांना शिकवताना त्यामध्ये त्यांना त्यांचे स्वतःला झोकून देणे आणि निरपेक्ष भावनेने केलेले मार्गदर्शन यामुळे माझ्या केवळ शालेय अभ्यासाचाच पाया पक्का झाला असं नाही, तर आयुष्याचाच पाया पक्का झाला. काय सांगितलं आहे की त्याही त्याही वातावरणात, त्याही एका रूममध्ये, त्या चाळीत त्यांना ऑप्शन नसल्या कारणाने त्याही परिस्थितीत, त्याही वातावरणात लेखकांनी जिद्दीने अभ्यास केला. ते करत राहिले, अभ्यास करत राहिले आणि परीक्षेत चांगले गुण मिळवत राहिले. या युनियन हायस्कूलमधले शिक्षक, जेव्हा पाठाला सुरुवात झाली तेव्हा सांगितलं होतं की युनियन हायस्कूलमधल्या शिक्षकांचे काय होते, ते ऋणी होते. कोणते सर सांगितले होते? Bhave sir, Joshi sir, Shirke sir यांची खूप ऋण होते, म्हणजे खूप उपकार होते लेखकांवर, खूप उपकार होते. तर त्या ते शिक्षक कसे होते की त्या हायस्कूलमधले शिक्षक सेवाभावी होते, म्हणजे सेवा देणारे, कठीण प्रसंगात त्यांना प्रयत्न क मदत करणारे, सेवाभावी वृत्ती होती. विद्यार्थ्यांना शिकवताना त्यामध्ये त्यांचे स्वतःला झोकून देणे, म्हणजे कशाचीही अपेक्षा न करता त्यांना खूप शिकवण देणे, खूप शिकवणे, निरपेक्ष भावना, कोणतीही अपेक्षा न करणारी भावना, स्वतःला स्व शिकवताना स्वतःला त्या त्यांच्यात झोकून देणे, स्वतःचा जीव झोकून देणे, अशा याच्यात ते शिकवत होते. आणि निरपेक्ष भावनेने केलेले मार्गदर्शन, कोणतीही निरपेक्षता नाही, अपेक्षा नसणे, अपेक्षा नसणाऱ्या भावनेतून त्यांनी केलेले मार्गदर्शन यामुळे माझ्या केवळ शालेय अभ्यासाचाच पाया पक्का झाला नसं नाही, तर आयुष्याचाच पाया पक्का झाला. हे आहे संस्कार.
हे आहे शिक्षक देतात ते संस्कार, की प्रत्येक ठिकाणी का काय कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणकोणते संस्कार लागू पडतात. यामुळेच तर त्यांच्या आयुष्याचाच, त्यांच्या शिक्षणाचाच पाया पक्का झाला नाही, तर त्यांच्या आयुष्याचाच पाया पक्का झाला. शिक्षणाबद्दल एक आंतरिक ओढ वाटू लागली. शिक्षणात शिक्षण घेण्यात त्यांना एक ओढ वाटायला लागली मनापासून. आंतरिक म्हणजे इनर, मनापासून एक ओढ वाटायला लागली. आमच्या हायस्कूलमध्ये दर शनिवारी चाचणी परीक्षा घेण्यात येत असे. चाचणी परीक्षा म्हणजे आपण युनिट टेस्ट वगैरे म्हणतो ते टेस्ट घेण्यात येत असे. आमचं हायस्कूलही गरीब होतं, त्यांचं हायस्कूलही गरीब होतं, त्यामुळे उत्तरपत्रिका घरून न्यावी लागायची. उत्तरपत्रिका म्हणजे पेजेस, कोरे पेजेस वगैरे म्हणतो ना आपण, ते घरून न्यावी लागायची. त्यावेळी तिची किंमत फक्त तीन पैसे असायची. पैसे, रुपये नाही, पैसे असायचे. आपल्याला कदाचित पटणार नाही, पण तेव्हा दर आठवड्याला हे तीन पैसे उभे करताना देखील माझ्या आईच्या डोळ्यात पाणी उभं राहायचं. म्हणजे आता आपण म्हणतो की तीन पैसे कायची काही मोठी गोष्ट नाही, पण तेव्हाची परिस्थिती एवढी हलाख्याची होती. मागे पण आठव्या वर्गात आपण एक पाठ बघितला होता, मी चित्रकार कसा झालो. त्यांच्या मनातील त्यांच्या मनात इच्छा होती चित्रकार चित्र काढायची, पण त्यांच्याजवळ पैसे नसल्याने, परिस्थिती खराब असल्याने ते सामान घेऊ शकत नव्हते. पण ते हर लेखक हरले का? नाही. त्यांनी त्याही परिस्थितीत स्वतःचं जे जिद्द होती ती पूर्ण केली. मग कशी पूर्ण केली? त्यांना कॅनव्हास कुठून मिळाला? कॅनव्हास म्हणजे काय? त्यांचा दगड त्यांना कुठून मिळाला ज्यावर ते चित्र काढणार होते, आणि त्यांचे चित्र हे किती यशस्वी ठरले, रंग कुठून आले, ब्रश कसा तयार झाला, हे सगळं आठवा. ठीक आहे. तर अशाही तीन रुपयाचे ते तीन पैशाचे जे पेजेस यायचे उत्तरपत्रिका तयार करायसाठी, म्हणजे पाच सहा पेजेसची उत्तरपत्रिका तयार करण्यासाठी ते तीन पैसेसुद्धा आठवड्याला उभे करताना देखील त्यांच्या आईच्या डोळ्यात पाणी उभं राहायचं, म्हणजे रडू यायचं. आजही हे आठवलं की माझ्या अंगावर काटा उभा होतो, माझ्या अंगावर काटा उभा होतो. तिने माझ्यासाठी प्रचंड कष्ट केले, पडेल ते काम केले. <coughs> काँग्रेस हायस्कूलमध्ये काही काम मिळणार आहे असं समजल्यानं एकदा ती तिकडे गेली, रांगेत उभी राहिली तशीच तात्काळच. पण त्यावेळी तिला सांगण्यात आलं की फक्त तिसरी किंवा त्यापेक्षा अधिक शिकलेल्यांनाच काम दिलं जाईल. हे ऐकून अर्थातच ती नाराज झाली. घराकडे मागं फिरली. त्याचवेळी तिनं ठरवलं की मी माझ्या मुलाला खूप शिकवीन, कारण शिक्षणाशिवाय या जगात मान नाही. इथे काय सांगितलं आहे की त्यांच्या आईला जी शिक्षणाची ओढ होती, जी आवड होती, ते पैसे उभे करण्यासाठी ती प्रचंड मेहनत करत होती, कष्ट करत होती, पडेल ते काम करत होती. असंच त्यांचा कामाचा एक संदेश त्यांना मिळाला की काँग्रेस हायस्कूलजवळ काही काम मिळणार आहे, एका शाळेजवळ त्यांना कुठेतरी काम मिळणार होतं. असं समजल्यानं एकदा ती तिकडे गेली, रांगेत उभी राहिली. तशीच ताटकळत, म्हणजे आता शिक सरा लेखकांनाच्याच पायात चप्पल नव्हती राहत, आईच्या पायात राहणार आहे का? नाही. तशीच ताटकळत ती त्या कामासाठी ती रांग लावून उभी राहिली. पण त्यावेळी तिला सांगण्यात आलं की फक्त तिसरी किंवा त्याही पेक्षा अधिक शिकलेल्यांनाच काम दिलं जाईल. तिथे अनाऊन्समेंट झाली की फक्त तिसरी किंवा त्याही पेक्षा अधिक शिकलेल्यांनाच ते काम मिळालं जाईल. हे ऐकून अर्थातच ती नाराज झाली. घराकडे मागे फिरली. त्याचवेळी तिनं ठरवलं की मी माझ्या मुलाला खूप शिकवेन, कारण शिक्षणाशिवाय या जगात मान नाही. मान म्हणजे मान मर्यादा, जी काही इज्जत असतो, प्रेस्टेज असते, ती शिक्षणाशिवाय नाही. तुम्ही अनपढ राहिलं तर तुम्हाला ते कोणते गिनतीत आज तुम्हाला काही वाटणार नाही, पण ती परिस्थिती तुम्हाला पाच सहा वर्षांनी ती तुम्हाला सोसावी लागेल. म्हणून शिका. शिक्षण जेव्हा आईवडील देऊन राहिले तर त्याचा मान ठेवा, त्याचा दर्जा ठेवा, अभ्यास करा, अभ्यासाशिवाय राहू नका, खूप शिका, खूप मोठे व्हा. हेच या पाठातून आपल्याला एक संदेश मिळत आहे की जी झटपट, जी तळमळ लेखकांमध्ये होती ती आपल्या मनात केव्हा येईल शिक्षणासाठी, असंच सांगितलं आहे. पाठ वाचून काढायचा आहे. ठीक आहे, thank you.